संविधान जे बनलं ते या देशातल्या वेगवेगळे वर्ग आणि जातींचे समुदाय, वेगवेगळे प्रांत या सगळ्यांच्यामध्ये एक प्रकारची सहमती तयार झाली की आम्ही असा देश उभा करणार आहोत. आता ती जी काही सहमती होती, एक प्रकारचा करार होता, त्या करारातून ज्या लोकांचं गेल्या 40-50 वर्षात खूप भलं झालं आणि उरलेल्यांचं थोडंसं भलं झालं आणि बाकी बरेच अजून काही वंचित राहिलेले आहेत. आता ज्यांचं खूप भलं झालं आहे त्यांना आता संविधानाची गरज नाही आहे. उलट त्यांना संविधानाची भीती अशी वाटते आहे की ह्याचा आधार घेऊन हे जे काही 70-80% आम लोक आहेत ते आणखीन पुढं जातील, लोकशाहीची मागणी करतील, विकासाची मागणी करतील, आपल्याला वाटा द्यावा लागेल. त्यामुळं पूर्वीची सहमती आता तुटून पडलेली आहे. उच्चभ्रू वर्गांना, उच्चभ्रू जातींना संविधान अडथळा वाटतंय, संविधान बाजूला ठेवून मोकाट त्यांना वावरायचं आहे. याविरुद्ध लोकांना मात्र संविधानाचा आधार घ्यायची गरज वाटते. यातून हे संविधानाची एक मारामारी आपल्याला या निवडणुकीच्या रणभूमीवरती समोर आलेली दिसते. पण संविधान इतकं महत्त्वाचं आहे, ते जनतेचं आहे, त्यामुळं त्याच्या खच्चीकरण करणारे लोकसुद्धा ते डोक्याला लावत आहेत आणि जे खरंच पुढं घेऊन जायचं आहे ते सुद्धा ते वर उचलून धरत आहेत. अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं आता संविधानाच्या पोटात जाण्याची गरज आहे. त्याचा औपचारिक चर्चेचा मुद्दा नाही आहे. संविधानाला सगळेजणच नमस्कार करतील, पण मग संविधान कोणाला काय देतं आहे, ते पुढं जातं आहे की नाही, याच्या सगळ्याची जी सत्तेशी असलेली सांगड आहे, सत्ता बदलाशी जी सांगड आहे ती काय आहे, हा चर्चेचा महत्त्वाचा मुद्दा आज बनलेला आहे.